अजय हा उंच, दिसायला गोरा, खूप देखणा. तो खूप मोठा बिझनेसमॅन होता. तशीच नीताही देखणी, गोरीपान, पण ती घर सांभाळत होती. तिने तिचे शिक्षण इंजिनिअरिंगमध्ये डिग्री पूर्ण केलेली होती. पण तिला सासरी अजिबात मोकळीक आणि स्वातंत्र्य कोणत्याही गोष्टीत नव्हते. नवरा आणि त्याच्या घरच्यांची बाहेर पडण्यासाठी परवानगी नसल्याने तिला स्वतःचे स्वातंत्र्य हिरावून घेतल्यासारखे जाणवत होते. कोणत्याही गोष्टी करताना तिला नवऱ्याची, कुटुंबाची परवानगी घ्यावी लागत असे. त्यामुळे ती आतून खूप नाराज होती. तिलाही वाटत होते आपण बाहेर पडून चार पैसे कमवावेत. तसे ती नवऱ्याशी खूप वेळा बोललीही. पण नवऱ्याचा एकच उद्देश, तो म्हणजे तिने चूल आणि मूल सांभाळावे आणि तुला काही कमी आहे का, दोन वेळचे जेवण मिळतंय ना, असे त्याचे आणि घरच्यांचेही हेच म्हणणे होते. यामुळे तिला लग्न केलेला खूप पश्चाताप झाला होता. पण तिचा काहीसा नाईलाज झालेला. घरात बसून तिला खूप बोर झालेले. त्यात सासूची सारखी चिडचिड, नाके डोळे मोडणे, कामावरून सारखे काही ना काही बोलणे, तसेच नवराही सारखा घरातल्या कोणत्याही कामावरून किरकिर करत राहत. कधीही त्याच्या तिच्याशी चार शब्द प्रेमाने बोलत नव्हता. तसा तो कामामुळे घरातही खूप कमी असायचा. त्यामुळे तिला वाटत होतं की आपण बाहेर पडलो की आपल्याला जग कळेल. तसेच चार पैसे कमावले तर आपल्यालाही घरात किंमत मिळेल, जी अजूनपर्यंत कधीही मिळाली नव्हती. आपणही एक स्वावलंबी आयुष्य जगू. काही महिन्यातच तिला दिवस गेले. मग बाळामुळे तिला घरीच थांबावे लागले. तिला बाळाचे करता करता कधी वेळ जातो हे कळतही नव्हते. आज तिचे बाळ चार वर्षाचे झाले होते. दिवस कसे पटकन गेले तिच्याही लक्षातही येत नव्हते. तिच्या बाळाचा वाढदिवसानिमित्ताने सगळ्या पाहुण्यांना आमंत्रण दिलेले होते. नीताने सर्व तयारी स्वतःच्या हाताने केलेली होती. रुचकर जेवणाचा बेतही तिने केलेला होता. नीता सर्व तयारी करून झाल्यावर स्वतःचे आवरायला घेतले. खूप दिवसातून तिने तिच्या आवडीचे रेड कलरची साडी आणि केस मोकळे सोडून एक सुंदर क्लिप लावलेला होता. ती आज खूपच सुंदर दिसत होती. लगेच तिच्या सासू तिला निळ्या रंगाची साडी नेसायला दिली, का तर त्यांना आवडते म्हणून. तिचा चेहरा लगेच पडला. नवरा तिथं असूनही काही बोलला नाही. त्यामुळे तिला खूपच वाईट वाटले. तिचा वाढदिवसाच्या पार्टीत पूर्ण मूड गेला होता. पण तरीही खोटं हसू आणून ती पार्टीत मिरवत होती. तिची बालपणीची बेस्ट फ्रेंड स्नेहा ही पार्टीला आली होती. स्नेहाला जाणवते की नीता अजिबात खुश नाही. ती तिच्याशी बोलते तेव्हा नीता सर्व खरं सांगायला सुरुवात करते. तिला या संसारात फक्त घुसमट होते. तिला तिच्या मनासारखेही वागता येत नाही.
आणि नवराही कसलाच सपोर्ट करत नाही. मला या घरात फक्त मोलकरणीचा दर्जा आहे, असे ती स्नेहाला बोलते. तिला आत्ता कळतं की नीता का खुश नाही. पण ती आई बाबांसाठी सहन करत असते. त्यांना आपण माहेरी गेलो तर उगाच टेन्शन कशाला, तसेच शेजारचे लोक काय बोलतील यामुळे ती आपल्या लहान मुलाकडे बघून सगळं सहन करत असे. असेच दिवस जात असतात. इकडं अज अजयचा व्यवसाय खूप वाढलेला होता. त्याचे घराकडे अजिबात लक्ष नसतं. नीता मात्र आपली जबाबदारी चोखपणे पार पाडत असते. आज तिचे मन मारून केलेल्या संसाराला वीस वर्ष पूर्ण होतात. आज तिच्या लग्नाचा वाढदिवस असतो. आज तरी नवऱ्याने दोन शब्द प्रेमाने बोलावे, आज आपल्याला वेळ द्यावा असे तिला वाटत होतं. पण आजही त्याला घरी यायला अकरा वाजतात. तिला तो ॲनिव्हर्सरी विशही करत नाही आणि त्याच्या लक्षातही नसतो लग्नाचा वाढदिवस. तो नेहमीप्रमाणे जेवतो आणि झोपी जातो. इकडे ती मात्र आतून पूर्ण वेळ तुटलेली असते. रडून तिचे डोळे सुजलेले असतात. ती मुलाकडे बघते आणि तिला तिच्या आयुष्यात आपण सगळ्या इच्छा, स्वप्ने यातील आपण काहीच पूर्ण करू शकलो नाही याचा पश्चाताप होत असतो. वीस वर्ष झाली लग्नाला, तरी नवऱ्याच्या स्वभावात काही बदल झालेला नसतो. आपण फक्त आयुष्यात आपलं मन मारत जगत आलोय याचेही तिला खूप दुःख होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला उशिरा म्हणजे आठ वाजता जाग येते. तिचं डोकं खूप जड झालेले असते. छातीतही तिच्या कळा मारत असतात. तसे ती चहा पिताना नवऱ्याला सांगतेही, पण नवरा ॲसिडिटीमुळे झाले असेल असे बोलतो आणि निघून जातो. तिच्या अंगात कसलंच बळ राहिलेलं नव्हतं, तरीही ती सर्व रोजची कामे करत होती. घरात कोणीही नव्हतं. सासू सासरे लग्नाला आणि मुलगा शाळेत गेलेला होता. दुपारचे एक वाजलेले होते. तिला आत्ता मात्र पित्ताची गोळी खाऊनही बरं वाटत नव्हतं. ताप पण खूप आलेला होता. छातीत खूप जोरात दुखत होतं. तिला काय करावे काही कळत नव्हतं. शेवटी ती नवऱ्याला कॉल करते, पण तो मीटिंगमध्ये असल्याने कॉल उचलत नाही. नंतर पाणी पिण्यासाठी जाते, तशी जोरात चक्कर येऊन खाली कोसळते. तीनच्या सुमारास सासू सासरे लग्नावरून येतात. दरवाजा उघडाच असतो. सासू दरवाजातूनच बोलते, साधं हिला दरवाजा पण लावायला जमला नाही. नीता, अगं नीता, कुठे आहेस तू? पाणी आण जरा. तिचा मात्र काहीच आवाज येत नाही. सगळीकडे पाहण्यासाठी ते दोघे जातात. नीता अजून तशीच फरशीवर पडलेली होती. तिला बेशुद्ध अवस्थेत बघून दोघेही घाबरतात. मुलाला कॉल करतात.
त्याचाही कॉल लागत नाही. नंतर ॲम्ब्युलन्सला कॉल करतात. तिला पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. डॉक्टर चेक करतात. तिचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला असतो. डॉक्टर येतात आणि तिच्या सासू सासऱ्यांना सांगतात, शी is no more. असे सांगून निघून जातात. ते दोघे खूप रडतात, पण रडून आता काहीही उपयोग नसतो. ते ही बातमी तिच्या नवऱ्याला सांगतात. तिच्या नवऱ्याला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा त्याला खूप मोठा धक्काच बसतो. त्यालाही खूप रडायला येतं. त्याला एक तिने लिहून ठेवलेली डायरी सापडते. त्यात तिने स्वतःचे लग्नाआधी आणि लग्नानंतरचे आयुष्य, स्वतःची स्वप्न कोणतीही पूर्ण न झालेली ती डायरी बघून अजून तो खूप रडतो. आज तो तिच्यासाठी रडत असतो. ती मात्र त्याला बघायला राहिलेली नसते. हे जग सोडून निघून गेलेली असते. ती कधीच जगाला निरोप देऊन अनंतात विलीन झालेली असते आणि आज त्याला आज तिची किंमत कळत असते. संसार करताना नवरा बायकोने एकमेकांची काळजी तसेच किंमतही केली पाहिजे. एकमेकांना कमी न समजता एकमेकांचे कौतुक करून एकमेकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. कथा आवडल्यास तेव्हा तो संसार आणखीनच सुंदर होतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.